शांताराम भाऊ, यावर्षी म्हणलं जुवा बुवा खेत नाही का? हा, लोक तर म्हणलं तडाल म्हणलं 500च्या ना त्या म्हणलं शंभऱ्या फेकू राहिले आहे जुव्यामध्ये, तू नाही खेत काय?
सरपंच साहेब, जसे म्हणलं पहिले जुवे भरत होते तसे आता कुठं राहते हो? काय म्हणलं ते 10 रुपये शंभऱ्या, ते काय म्हणलं 200 रुपया असेच जुवे राहते. पहिलं म्हणलं लाखो रुपयाचे जुवे राय, हा 50-50 हजार 10-10 हजार रुपयाचे गट्टला फेके. आता कुठं राहिलं हो? 100 रुपये 500 रुपये फेकते. आपल्याला तसं नाही चालत, आपल्याला पाहिजे म्हणलं मोठा जुवा.
शांताराम भाऊ, त्या काळातले लोक होते तसेच म्हणलं आटलं पाटलं, तेव्हाच म्हणलं ते लाखो रुपये फेके जुव्यामध्ये. आता ह्या जमान्यामध्ये कुठं आहे म्हणलं तसे? आता तर म्हणलं 100 रुपये फेकाले मागं पाहिजे जुव्यात. हो सरपंच साहेब, जे म्हणून राहिले तुम्ही ते खरीच गोष्ट आहे. जसे म्हणलं आम्ही बी आता पाटला ह्या घरानं आमचं पाटलाचंच होतं, तर आमचे बी वंशवारीक म्हणलं हा ते म्हणलं लाखो रुपये खे जुव्यामध्ये, पण आता कुठं राहिलं हो तसं? आता आहेच नाही ना म्हणलं तसं, खेळतच नाही आता लोक. अहो पण मोठे पाटील, आपल्याला म्हणलं काही ना काही म्हणलं 10-15 हजार 20 हजार रुपये खेळाच लागेल ना जुवा, नाही तर असं वाटणार नाही ना पोळा होता म्हणून यावर्षी. हो का शांताराम भाऊ, खेळा लागेल ना?
हो सरपंच साहेब, खेळायला लागेल हो, नाही तर असं वाटणार नाही ना कड होती पोळा होता म्हणून. हा जुवा खेळल्याशिवाय म्हणलं मजा नाही येत, पण खेळायचं कुठं?
तर खेळायचं कुठं म्हणजे गावामध्ये जुवे भरले आहे ना, चाल म्हणलं तिथंच म्हणलं बसून जाऊ, खेळून घेऊ म्हणलं 15-20 हजार रुपये. हा लवकर लवकर म्हणलं 5-5 हजाराचे हात मारू किंवा काही बी आपल्याला जसं वाटते तसं खेळायचं.
तर काय चालू आहे रे बाबा? हा मस्त म्हणलं झाडाखाली बसले आहे, ह्या टाइम आहे का म्हणलं झाडाखाली बसायचा? हो का शांताराम भाऊ सरपंच साहेब, मोठे पाटील काय करू राहिले तुम्ही? पोळ्यासारखा पोळा आहे, लोक म्हणलं गावामध्ये जुवे खेळू राहिले आहे, तळाल म्हणलं पैसे जितू राहिले आहे, कोणी हारू राहिला आहे, तुम्ही इथे झाडाखाली बसले आहे.
अरे बाबा देवलाल भाऊ, आता आमच्या त्याच गोष्टी चालू होत्या. हा जुवा खेळायचा आहे बा यावर्षी. आता शांताराम भाऊ म्हणते लाखो रुपयाचा जुवा नाही म्हणते आपल्या गावामध्ये, पण आता खेळायचं लागेल ना काय देवलाल भाऊ आपल्याला? हा 10, 15, 20 हजार रुपयाचा खेळाच लागेल ना?
हा सरपंच साहेब, खेळायला लागणार तर का आता मजा कशी येईन म्हणलं पोळा आहे म्हणून. हा खेळायला लागणार का शांताराम भाऊ? आता तुला लाख रुपयाचा जुवा पाहिजे तर तुला म्हणलं आता समोरच्या मोठ्या मोठ्या गावामध्ये जावं लागन. आता आपल्या गावामध्ये जसे जुवे भरते त्याप्रमाणे खेळू आपण. अगं आता मग देवलाल भाऊ कोणत्या जुव्यात चालतं? हा कुठं भरले म्हणलं जुवे? शांताराम भाऊ आता जुवे कुठे भरले तेवढं काही माहित नाही, पण शिवलाल बबन माऊली एका झाडाखाली म्हणलं गावाच्या बाहेर ते मस्त खेळू राहिले म्हटलं. हा तिथं जमन तर जमन म्हणलं आपलं, चालता का सांगा? अगा देवलाल भाऊ, तू अशा माणसाची गोष्ट सांगू राहिलाय का त्याच्या खिशात म्हणलं कधी म्हणलं आठाने चाराने राहत नाही, आणि तू त्याची गोष्ट सांगू राहिला त्याच्यापाशी खेळायला चाल म्हणून. शांताराम भाऊ तू मागं पुढं समजू नको, त्याच्या बट्ट्यात मी दुरून पाहिलं, हा 500च्या आहे म्हणलं, 500च्या. हा कुठून आणले ना कुठून नाही येईन चोरून ते तेवढं माहित नाही म्हणून मोरवाला चालता का? हो सरपंच साहेब चालता का म्हणलं? हा ते शिवलाल बबन माऊली हे गावाच्या बाहेर म्हणलं झाडाखाली खेळू राहिले म्हणते बट्टा, आणि तिघच आहे त्याच्या बट्ट्यामध्ये पैशाचा नोट आहे म्हणते, कुठून आणले लेकाने बैताळ्यानं पैसे चोरून तर माहित नाही, पण चालता का म्हणलं आपल्याला खेळू तिथं बरं, चालता का?
चाललं मग शांताराम भाऊ, आपल्याला काय करायचं आहे, कुठं खेळणंच आहे, चला.
चल का तुळशीराम भाऊ, चल कंदील आपा, चला बरं, चला बरं लवकर. तर बा शांताराम भाऊ, ते जुवा बुवा काही आपल्या डोक्याच्या वरतच जाते. इकडं आहे म्हणलं कंदील आहे, एक नंबर आकाट खेळणारा, इकडं सरपंच साहेब, तू आहे, मोठे पाटील, देवलाल भाऊ, हे तुम्हीच जा म्हणलं, मायावाला काही काम नाही तिकडं. ठीक आहे म्हणलं तुळशीराम भाऊ. चला मोठे पाटील, चला म्हटलं.
नाही रे बा शांताराम भाऊ, काय म्हणलो आपल्याला नाही सोबत आता आहे ना म्हणलं, लाईन पाटील खेळू राहिलाय तिकडे जुव्याकडे, आपण नाही येत, जा म्हणलं तुम्ही.
ठीक आहे मोठे पाटील. चल का देवलाल भाऊ, सरपंच साहेब, कंदील आपण, चला बरं लवकर. असे कसे म्हणलं जितत नाही आपण तर पाहूनच घेऊ, चला लवकर.
अबे का चेत्या, कंप्रोमाइज करतो का? नाही रे बाबा जगन, कंप्रोमाइज करत नाही मी. मले भारी पत्ते आले. कंप्रोमाइज करायचं असन तुले तर भूषणासोबत करून घे, त्याला हलके पत्ते आले असन तर पाहून घे बा. अबे का भूषण्या, ए भूषण्या, कंप्रोमाइज करतो का म्हटलं? हा तो चेत्याने करू राहिला का? तू करतो का? अबे काय जगन, कायले कंप्रोमाइज करू मी? हा मला काही गरज नाही मला कंप्रोमाइज करायची. हा तुले जर तू हे पत्ते ठेवायचे असेल खाली ठेवून दे म्हणलं, आम्हाला कंप्रोमाइज नाही करायचं आहे. हाय ना रे चेत्या? करा ना बे, करा ना, कोणीतरी एक तर करा बे कंप्रोमाइज माझ्यासोबत. हा मला थोडे मला हलके पत्ते आले म्हणून का? हा दोघाले का भारी पत्ते आले का तुम्हाला म्हणून कंप्रोमाइज नाही करू राहिले तुम्ही? लय शाने दिसू राहिले का बे? हा बडगे वा. अबे लेका जगन्या, कंप्रोमाइज करणं काय जबरदस्ती आहे का बे? नाही करायची आम्हाला कंप्रोमाइज. हा तुला जर पत्ते ठेवायचे असेल ठेवून दे खाली, नाही जा मला पैसे नसेल तर घरी. अबे लेका जे ते याच्यापाशी पैसेच नाही म्हणून तर कंप्रोमाइज कर म्हणते. हा? मला माहित झाले का म्हणजे चाराने होते फक्त, हा, चाराने खिशामध्ये. हा? ते काय म्हणलं काय द्या याच्या बापानं म्हणलं 20-30 रुपये दिले असन, हारून गेला का 30 रुपये, ना तर राहिला म्हणलं कंप्रोमाइज करायचं या बाकी फक्त. अबे काय टेमऱ्या टोनाच्या, हा दाखवू का बी तुला 500 रुपये मला खिशात, 500 रुपये. आणि तुझ्या खिशामध्ये किती आहे म्हणलं? हा किती रुपये आहे म्हणलं तुझ्या खिशामध्ये? ले काय असं म्हणलं 50 रुपये ना मला सांगू राहिले का? तदर बदर तदर बदर.
अबे काय हो बे लेका हो मोठे हो, हा काय हो म्हणले हे? हा लेका लहान लहान छटाक छटाक नाही अंड्यातून निघाले नाही लेका अजून. ले काय माय बी हे पत्ते खेळू राहिले का बे? जुवा खेळता का म्हणलं? हा शाळा शिकू राहिले ना तुम्ही? उडाले का हो? उडा पाहिला का घरी?
बे लेका पोट्टे जगण्या, काय लावलाय म्हणले? हा जुवा खेळू राहिला का बे? सोबते का म्हणलं? शाळा शिकू राहिला ना तू? हा चाल बरं तुला आता घरी लेका नाही मिरच्याची धुनी दिली तर माझ्या नाव बी लेका देवलाल नाही. हा थांब लेका तू आता.
बाबा ते म्हणलं पत्ते नाही होय, हे थोडं मला मजाक मजाक होय. हा, भूषणाला विचारून घ्या ना तुम्ही, मजाक मजाक होय म्हणले, पत्ते नाही खेळू राहिलो आम्ही. ओ देवलाल काका, मजाक मजाक खेळू राहिलो आम्ही, मजाक मजाक. हा हे खरं खरं नाही होय, मजाक मजाक खेळू राहिलाय.
अबे लेका भूषण्या, मला माहित आहे ना तुम्ही मजाक मजाक खेळू राहिले का खरं खरं खेळू राहिले? हा दाखवा तुम्हाला आता. हा उचला का तिथून ते पत्ते पत्ते फेका तिकडे, फाडफोड करून फेकून देईल का? हा शाळा शिकू राहिले आहे, शाळेत जात का निवाड नाही पडत नाही का पत्ते खेळू राहिले, जुवा खेळू राहिले. उठा बे लेका मोठे, पाहिलं लवकर इथून घरून.
लेका जगन भूषण चेत्या, आता तुमची लेका शाळा शिकायची दिवस आहे. हे म्हणलं लेका जुवा खेळून काही कोणाचं काही भलं झालं आहे का बे? हा चला म्हणलं घरी जा ना, अभ्यास करा आणि शाळेत जा लवकर. ऐकायला आलं का बे मोठे लेका जगण्या? हो लेका भूषण्या चेत्या, समजलं ना का सरपंच साहेब काय म्हणू राहिले तर? चला म्हणलं शाळेत जा म्हणलं, अभ्यास करा आणि शाळेत जा लवकर. चला लवकर उठा इथून. न लेका संख्या हे भोले काय म्हणलं याच्या मागे लेका तुम्ही काय करू राहिले? चला म्हणलं सगळे घरी जा, पाहायला इथून. जा बे लवकर उठा इथून. चला म्हणलं आंघोळ करा घरी जाऊन, हा जेवण खाऊन करा आणि शाळेत जा, जा लवकर.
काय होईल म्हणलं जमान्याचं. हा हे लहान लहान पोरं म्हणलं शाळेतले हा जुवा खेळू राहिले आहे ना. काय बा काय संस्कार आहे म्हणलं याच्यावर. हो का देवलाल भाऊ, हे काय म्हणलं जगण्याला काय शिकून ठेवलं आहे? शांताराम भाऊ आता कुठं कुठं म्हणलं पोरावर लक्ष द्यायचं. हा पोरगं म्हणते शाळेत जातो न पोट्ट म्हणलं शाळेत जात नाही, तिकडे म्हणलं त्या हॉटेलवर म्हणलं घुमत राहते. हा आता तू सांग, इथं म्हणलं शाळेत जायचं नाव घेते घरून न शाळेत नाही जात पोट्ट, तिकडे म्हणलं बसस्टॉपवर घुमते. आता हे म्हणलं ह्या जमान्यात म्हणलं असंच राहणार आहे. हो शांताराम भाऊ, देवलाल भाऊ म्हणते ते गोष्ट खरी आहे. हा पोट्टी म्हणलं शाळेत इथून जाते घरून, माय बापाला वाटते शाळेत गेलं ना पोट्ट कुठं जाते बसस्टॉपवर पोट्ट्या पाहासाठी. हो ना सरपंच साहेब, साला विचारच आहे ना माणसा माग. आता म्हणलं पोराचे बापू काय करन? हा तुम्हीच सांगा, शाळेत जाणारा पोट्ट शाळेत नाही जात, इथून म्हणलं मायबापाला वाटतं शाळेत गेलं, पोट्ट बसस्टॉपवर जाते म्हणलं पोट्ट्या पाहासाठी. त्याला आता करावं तर करावं का, म्हणून हे लपडे वाढले आहे म्हणलं आता ह्या जमान्यात. शांताराम भाऊ आता लपडे नाही वाढणार तर का? तर तू सांग आता, लहान लहान शटाक शटाक पोट्ट्या अंड्यातून निघाले नाही ते मोबाईल पाहिजे. हा बाबा मला मोबाईल पाहिजे. अबे कायले पाहिजे तुला मोबाईल? हा मोबाईल घेते शाळेत नाही जात ना इकडे म्हणलं पोट्ट्या पाठवते. हा बरोबर नाही का शांताराम भाऊ? म्हणून ह्या जमाना म्हणलं बिघडत चाललाय सगळं, म्हणलं जमाना कुठच्या कुठं चाललाय काय समजून नाही राहिलाय. हो ना, काय करावं काही समजूच नाही राहिलाय. हा पहिला म्हणलं आपला जमाना चांगला होता, आपल्या बापाचा जमाना चांगला होता. ह्या जमाना येऊन गेलं म्हणलं पोट्ट्यापाशी मोबाईल आहे, लहान लहान पोट्ट्यापाशी मोबाईल आहे. त्याला म्हणलं कसं करावं, इतकी गोष्ट म्हणलं तिथं चालली जाते. चला आपल्याला काय करायचं आहे, आपण कोणत्या कामासाठी आलतो? शांताराम भाऊ आपण घालतो म्हणलं ते जुवा खेळासाठी आलतो ना, इथं म्हणलं गोष्टी गोष्टी म्हणलं टाइम उरालाय. चला चला लवकर चला.
अबेले का जबरे, मी काय म्हणतो?
काय म्हणतो रे मारुती, बोल लवकर बोल.
मी काय म्हणतो, पैसे आहे का म्हणलं 500 रुपये? मायापाशी कमी पडू राहिले मला थोडेसे, म्हणलं पत्ते भारी आले आहे. हा देता का म्हणलं 500 रुपये उसने?
अबे का जबरे, या मारुतीला मला पैसे काही उसने देऊ नको. हा पत्ते मला तुला भारी जर असन याचा डाव होऊन जाईल मला, पैसे काही उसने देऊ नको. हा नाही तर ठेवून दे मला पत्ते.
अबे लेका झुमरे, कायले ततल बतल करू राहिला बे? धक्का तुले आता तुले मागू राहिलो का मी पैसे उसने? जबरेल मागू राहिलो आहे. दे रे जबऱ्या 500 रुपये उसने दे बरं.
अरे बा मारुती, तुझ्यापाशी पैसे नसन तर ते पत्ते म्हणलं ठेवून दे खाली. हा झुमर ना मीच म्हणलं डाव खेळतो. हा ठेवून दे पत्ते, पत्ते खाली ठेवून दे.
नाही बे लेका जबऱ्या, 500 रुपये उसने दे ना, देतो ना म्हणलं हा, डाव आल्यावर.
मारुती तू एक काम कर, ह्या डाव जाऊ दे. हा तू घरी जा ना पैसे आण म्हणलं 4-5 हजार रुपये, मग खेळतो म्हणलं दुसरा डाव. जा लवकर.
अबे लेका पोट्टे हो, काय लावला आहे बे तुम्ही ना? लेका जुवा म्हणलं या रोडवरच घेऊन बसले आहे का? हा, गावातला रोड होय इथून गाड्या भाड्या येते टेम्पो फेम्पो, उठा आणि त्या साईडनं बसा ना बे.
शांताराम काका आता इथे म्हणलं झाडाची सावली होती रोडवर तर बसलो इथं. माय मी घरी गेलो तर बुटकं खेळू नाही देत म्हणलं माझ्या घरचं. मग आता जाव कुठं?
अबे त्याला काय जबरिया साईडनं म्हणलं गावाच्या एखादी झाड पाय, तिथं बसा म्हणलं आरामशी.
शांताराम काका गावाच्या बाहेर जाणं परवडते का जुवा खेळाले? मग आम्ही बराच माणूस आहे भाऊ तू.
शांताराम काका दे बरं 1000 रुपये उसने. हा मायापाशी म्हणलं पत्ते भारी लागले आहे, तर हे झबरायला म्हणलं 500 रुपये दे म्हणलं तर देऊन नाही राहिलाय तो. हा मायापाशी म्हणलं पत्ते भारी आहे, हा देते का म्हणलं 1000 रुपये उसने? डाव आला का देतो म्हणलं तुले वापस.
आहे का शांताराम काका पैसे वैसे नको देऊ म्हणलं येले उसने.
अबेले काय मारत्या माया बंगालीच्या खिशात मी 5,000 रुपये आणले आहे. आता आम्ही बी चाललोय म्हणलं तिकडे खेळाली आहे. आता आम्हाला तर खेळाच लागेल ना. सरपंच साहेबापाशी असेल तर मागून घे बा.
आहे का हो सरपंच साहेब 1000 रुपये आहे का म्हणलं? नसन तर 1000 रुपये तर 500 तरी द्या.
अबे लेका मारत्या इथं 500 नाही ना 1000 नाही म्हटलं. हा 10,000चा बंडल आणलाय. आता आम्ही चाललोय म्हणलं जुवा खेळायले. हा तुम्ही पहा म्हणलं तुमचा. चल का शांताराम भाऊ येईल खेळू दे इथं रोडवर. चल चल
चला मग.
अभि येईल कोण सांगत रे बाबा इथं आपण बसलोय म्हणून जुवा खेळत.
अरे बाबा शिवलाल माऊली बबन काय वय हे मस्त म्हणलं गावाच्या बाहेर येऊन झाडाखाली सावलीमध्ये हे गोना होना हातरून जुवा खेळू राहिले बाबा. तिघच का आम्हाला तर खेळू द्या.
अगा शांताराम भाऊ आता आम्हीच तर तिघं म्हणलं मोठ्या मुश्किलनं इथं बसलो आहे. आता तुम्ही म्हणलं चौघ आहे तर तुम्ही अलग सल्लग खायणार बाबा, आम्हाला खेळू द्या ना तिघाले. शांताराम भाऊ खाली तर पाय म्हणलं गोन्यावर.
अरे बापा रे बापा बापा एवढे रुपये का बे शिवलाल कुठून आणले बे? चोरी करून तर नाही आणले बे? हा किती कसं नव सरपंच साहेब एखादी लाख रुपयाचा बट्टा आहे म्हणलं या. हा एखादी लाख रुपयाचा डावा या.
हो ना शांताराम भाऊ माझे एवढे रुपये तर म्हणलं आपल्या खिशात नाही आहे. याच्या म्हणलं एका डावामध्ये एवढे रुपये आहे म्हणलं एखादी लाख रुपये. हा येईन कुठून आणले रे बाबा?
हो बे का शिवलाल हे काय होले काय गोन्यावर म्हणलं एवढा डाव का बे? हा कमीत कमी म्हणलं 90 ते 1 लाख रुपयाचा डाव आहे ना. कुठून आणले बे एवढे रुपये? चोरून तर नाही आणले म्हणलं?
शांताराम भाऊ तुम्हाला काय जेव्हा तेव्हा मला चोरी केलेलेच पैसे राहायचे का? हा मायावाल्या मेहनतीचे पैसे होय, बबांच्या मेहनतीचे आणि त्या माऊलीच्या मेहनतीचे पैसे होय. हा आम्ही म्हणलं तिकडं बाहेर गावामध्ये गेलो होतो जुवा खेळायले, तिथूनच म्हणलं जिथून इथं आता बसलोय म्हणलं जुवा खेळत आपल्या गावात.
काय शिवलाल आम्हाला काही करायचं नाही म्हणलं. हे कुठून आणले तुम्ही ना पैसे, चोरून आणले का कुठून आणले तर, पण आम्हाला खेळू द्या म्हणलं. हा आता आम्ही चौघच जण आहे, तुम्ही तिघं हा 7 जण होऊन जा द्या. बसू का?
काय शांताराम भाऊ नाही जमत ते. हा कसं आहे 7 जण म्हणलं खूप होईन. हा तिघं आमचं चालू द्या बा जिमिक जिमिक, तुम्ही चौघं अजून बसा तर मग 7 जणाचा डाव म्हणलं खूप होईन इथं मोठा. एखादी कसं आहे पोलीसवाल्याची गाडी येऊन जाईन तर साती जणाला पकडून घेऊन जाईन. आता आम्ही तिघं आहे तर थोडंसं म्हणलं ऍडजस्ट करू शकतो. अबे त्याला काय शिवलाल बसू दे ना बे. हा आम्ही काय चौघामध्ये मजा नाही येत ले का, बसू दे बसू दे. हो सरपंच साहेब गावामध्ये म्हणलं 5-6 जुवे भरले आहे ना, तिथं जाऊन खेळा ना तुम्ही. काय आम्हाला म्हणलं गरीब माणसाला डिस्टर्ब करता तिघाले, जा तिकडं.
कसं हो सरपंच साहेब हे तिघं म्हणलं लेड वांगे खेळू नाही देऊ राहिले ना आपल्याला, कसं करता मग आता?
शांताराम भाऊ तू काय टेन्शन घेत का? हे लंडून नाही खेळू देऊ राहिले आपल्याला तिघ जण तर काय होऊ राहिलाय? आपण आपल्या घरी जाऊ म्हणलं खेळाले, माया घरी. हा जागा एक नंबर आहे, आपल्या अंगण बी चांगला आहे, हा स्टाईल लावून आहे मस्त, तिथं गोना फोरा काही हाताची गरज नाही, तिथं बसून खेळू म्हणलं चौघच जण.
ठीक आहे सरपंच साहेब जाऊ द्या म्हणलं आता काय करता आता, चला तुमच्याच घरी चला, खेळू द्या म्हणलं येली तिघे. चला लवकर चला का देवलाल बोकंदील, चला चला.
शांताराम भाऊ, ह्या आपल्या अंगणातच आपल्याला खेळायचं आहे, नाही तर गुन्हा हातरा लागत ना काहीच. स्टाईल लावून म्हणलं पॉश काम आहे. ठीक आहे ना, खेळता ना मग इथंच?
हो म्हटलं सरपंच साहेब, आता इथं नाही खेळायचं तर कुठं खेळायचं? एवढी चांगली जागा म्हणलं हा कुठं भेटते आपल्याला खेळायला? बसा मग आता, बसा पालती मारून. सरपंच साहेब, सगळ्यांना म्हणलं डावात म्हणलं पैसे टाकले आहे. हा आता म्हणलं लवकर लवकर म्हणलं पत्ते फिसा आणि टाका म्हणलं डावामध्ये पत्ते. घ्या लवकर, द्या बरं एका एकाला पत्ते.
शांताराम भाऊ, पत्ते पिसणं मला जमत नाही ना वाट नाही ना जमत. हा तू एक काम कर, पत्ते पिसणं तुला एक नंबर जमते ना वाट नाही जमते, तूच वाट म्हणलं आम्हाला सगळे पत्ते. हा घे घे लवकर पत्ते घे.
हा ना हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ द्या ना पत्ते वाटाले. हा घे का देवलाल भाऊ, वाट म्हणलं पत्ते वाट. नाही का शांताराम भाऊ, मग वाटतो म्हणलं आम्ही पत्ते. हा पहिला डाव म्हणलं तू वाट म्हणलं पत्ते. घे घे लवकर, टाइमपास काही करू नको, घे लवकर. ठीक आहे सरपंच साहेब, द्या म्हणलं पत्ते द्या, वाटतो तुम्हाला, द्या पत्ते. घ्या आता सरपंच साहेब, देवलाल भाऊ, कंदील आपा पहा म्हणलं आपापले पत्ते पहा, अन चला म्हणलं डावाला सुरुवात करा, घ्या लवकर.
ठीक आहे शांताराम भाऊ, उचला रे बाबा आपापले पत्ते उचला, डावाला सुरुवात करा, उचला लवकर. शांताराम भाऊ, हा डाव मोठा आहे समजला का? चांगला म्हणलं 30-40 हजार रुपयाचा डाव आहे. हा बरोबर पाहिजे रे बा, माय बी मायवाला काही खरं नाही वाटवलं आज.
सरपंच साहेब, तुमचं खरं नाही वाटवलं आहे तर मायवाला कुठं खरं वाटवलं आहे? मला बी पत्ते काही चांगले आले नाही ना. माय बी ह्या डाव म्हणलं देवलाल भाऊ नाही तर म्हणलं कंदील आपाच मारते. कुठं काय शांताराम भाऊ, माय बी मला बी म्हणलं पत्ते काही तेवढी खास नाही आली आहे ना. माय बी आहे म्हणलं कंदील आपाचा डाव आहे, नाही तर सरपंच साहेब मंत्र मारू आले आहे. हा यायचा म्हणलं दोघाचा डाव आहे शांताराम भाऊ.
जाऊ द्या ना आता कोणाचा डाव हो. हा हा पैसे तर आपल्या चौघा पैसेच राहील ना, जाऊ द्या. शांताराम भाऊ, आपल्या मित्राले तर आमंत्रण देऊन दे रे बाबा जुवा खेळासाठी, देऊन दे देऊन दे.
बरी आठवून देऊन दिली म्हणलं सरपंच साहेब तुम्ही ना. हो आपल्या मित्राला सांगा लागेल ना जुवा खेळासाठी, आपण एकटे एकटे खेळू राहिलो आहे. हो तेले सांगून देतो, थांबा. या हो मित्रांनो, हा जुवा खेळायला या म्हटलं, बसलोय म्हणलं आम्ही कोपच्यामध्ये. हा सरपंच साहेबाच्या अंगणात बसलोय म्हणलं जुवा खेळत. आणि तुम्हाला जर खेळायचा असन या म्हणलं. हा डाव म्हणलं मोठा आहे चांगला, 30-40 हजार रुपयाचा. या या लवकर. मित्रांनो, डाव आपला पहिलाच आहे. हा तेव्हा पण येऊन जा म्हणलं तुम्ही जुवा खेळासाठी. हा अजून म्हणलं खूप दिवस वेळ बाकी आहे आपल्याला. हा 1-2 दिवस खेळायचा आहे म्हणलं आपल्याला जुवा, तर या तर या म्हणलं लवकर. तर आपण म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. पण आजचा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर चॅनलला म्हणलं सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक कर जा. ठीक आहे, तर आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या. तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.